दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी माननीय आयुक्त श्री अनिल कुमार पवार व माननीय अतिरिक्त आयुक्त दक्षिण विभाग श्री संजय हेरवाडे यांच्या आदेशानुसार माननीय उपआयुक्त श्री अजित मुठे, अतिक्रमण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष नियोजन प्राधिकरण विभागामार्फत अनाधिकृत बांधकामावर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. विशेष नियोजन प्राधिकरण अंतर्गत खैरपाडा गाव, विरार फाटा, कणेर चौकीच्या जवळ अंदाजे 7,000 चौरस फूट व्यावसायिक गाळ्यांचे अनाधिकृत बांधकाम निष्कासित करण्यात आले आहे. तसेच नॉवेल्टी हॉटेलच्या समोर पारधीपाडा येथे 15,000 चौरस फूट पत्रा शेडचे अनाधिकृत बांधकाम निष्कासित करण्यात आले आहे. सदर कारवाईवेळी माननीय उपआयुक्त श्री अजित मुठे, अतिक्रमण विभाग, प्रसहाय्यक आयुक्त श्री मोहन संखे, विशेष नियोजन प्राधिकरण, कनिष्ठ अभियंता हिमांशू राऊत, लिपिक हेमंत मेहर व इतर कर्मचारी उपस्थित होते. सदर मोहिमेत एकूण 22,000 चौरस फुटाचे अनाधिकृत बांधकाम निष्कासित करण्यात आले आहे.